अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे युवा राष्ट्रीय अध्यक्ष लकी जाधव यांची पत्रकार परिषद संपन्न. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मुख्य सचिव विकास खरगे यांच्या अध्यक्षतेखाली नेमणूक केलेली कमिटी बरखास्त करून धनगर जातीला आदिवासी जमातीत समावेश करण्याबाबत अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेकडून विरोध दर्शवण्यात येत आहे आणि आदिवासीच्या समस्या अशा अनेक प्रश्नांवर युवा राष्ट्रीय अध्यक्ष लकी जाधव यांची पत्रकार परिषद नुकतीच नाशिकच्या शासकीय विश्रामगृह येथे पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये माहिती देताना न्यायालय मुंबई व सुप्रीम कोर्टाने धनगड जमात असून आणि धनगर ही जात आहे, हे दोन्ही भिन्न जाती जमाती वेगवेगळ्या असल्या कारणाने धनगरांना आदिवासी समाजामधून आरक्षण देता येणार नाही असा निकाल देण्यात आला होता. तरी पण महाराष्ट्रात आरक्षणाच्या नावाखाली मणिपूरसारखे घटना घडण्याचे षडयंत्र हे तत्कालीन सरकार करत आहे. आदिवासी समाज हे मान्य करणार नाही अशी प्रतिक्रिया लकी जाधव यांनी दिली. तसेच पेसा पदभरती अंतर्गत 6 जुलै 2017 रोजी सुप्रीम कोर्टाने बोगस पदभरतींनी खऱ्या आदिवासींच्या बळकावलेल्या जागा खाली करून खऱ्या आदिवासींचे पेसा पदभरती तत्काळ करण्याचे आदेश देखील दिले आहे. ही अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी आणि 2017चे रखडलेले 12,500 पदांची व इतर पदभरती देखील भरण्यात यावी. अशा विविध समस्या या आदिवासी समाजातील बांधवांच्या असून त्यासाठी आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला. यावेळी मोहन बदादे, आदिवासी त्र्यंबक तालुका अध्यक्ष, सतीश श्याम भगोरे, आदिवासी उपतालुका अध्यक्ष, सो मीरा विठ्ठल सराई, राय ठाकूर फाउंडेशन महिला अध्यक्ष, सो पद्मिनी विलास गवंदे, नाशिक जिल्हा अध्यक्ष, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, तसेच रमेश थोरात, सुरगाणा नगरसेवक यांच्यासह आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण बघतोय, 2-3 दिवसापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जे आदिवासी विरोधामध्ये जी भूमिका घेतली की धनगड आणि धनगर हे एकच आहे असा GR काढण्यासाठी खरगे समिती स्थापन केली. हा आदिवासींवरती अन्यायकारक निर्णय आहे आणि जाणून बुजून आदिवासीचा बळी घेण्यासाठी महाराष्ट्रामध्ये मणिपूर सारखी घटना या महाराष्ट्राच्या पुरोगामी महाराष्ट्रात घडवण्याचं षडयंत्र हे मिंदे फसवणूक अजितदादा करतोय. त्या विरोधामध्ये ती खरगे समिती तात्काळ बरखास्त करावी, धनगरांना आदिवासी आरक्षण देऊ नये यासाठी आजची पत्रकार परिषद आयोजित केली. जर मिंदे सरकारने तो GR काढला, आमच्या पत्रकार परिषदेची आंदोलनाची दखल घेऊ नये, जरी जाणून यांनी तो निर्णय घेण्याचा प्रयत्न केला तर आदिवासी भागातलं पाणी मुंबईला, मराठवाड्याला जाणार आहे, ते तात्काळ बंद केलं जाईल. आणि आदिवासी भागातून पूर्ण जगात रेल्वे जाती, देशात रेल्वे जाती, ते लोहमार्ग सगळे रात्रीतून उघडून फेकून देता येतील. आणि महाराष्ट्रामध्ये आदिवासी भागातून सगळे मोठमोठे नॅशनल हायवे ती, मोठमोठे रस्ते ती, ते सर्व महामार्ग बंद करण्यात येतील. आणि आदिवासी भागामध्ये मिंदे फसवणूक अजितदादाचे जे जे कार्यालय असतील ते आम्ही तात्काळ बंद करू. आणि आजपासून मिंदे फसवणूक अजितदादाच्या कार्यकर्त्याला, त्या मंत्र्याला, संत्र्याला आजपासून गावात बंदी करण्यात येते. आणि त्याचसोबत तरीही या मिंदे सरकारने आदिवासींवरती घाळा घालण्याचा प्रयत्न केला तर आदिवासी समाजाचे 25 आरक्षित विधानसभा येते, त्यांनी या विधानसभा डोळ्यावर समोरच ठेवूनच धनगरांच्या मतासाठी हे राजकारण करण्याचं षडयंत्र उभं केलंय. त्यामुळं 25च्या 25 ठिकाणी यांचे एकही आमदार आदिवासी भागातले निवडून दिले जाणार नाही. हा या माध्यमातून संपूर्ण जनतेला आणि त्या मिंदे सरकारला माझा इशारा आहे. आणि दिनांक 23 सप्टेंबर रोजी विधान भवन मुंबई येथे राज्याचे विधानसभा उपाध्यक्ष माननीय नरहरी झिरवाळ साहेब, माजी मंत्री मधुकर पिचड साहेब, त्याचसोबत आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित साहेब, वसंत पुरके साहेब माजी मंत्री, पद्माकर साहेब माजी मंत्री, शिवाजीराव मोघे साहेब माजी मंत्री, डॉक्टर सुपे, संजय दाभाडे, रमेशजी थोरात, सर्व आदिवासी आजी माजी आमदार, खासदार, सर्व संघटना, सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते यांची बैठक आयोजित केलेले. त्या बैठकीमध्ये आदिवासींची पुढील दिशा ठरवण्यात येणार आहे. आणि दिनांक 19 सप्टेंबर 2024 रोजी संपूर्ण राज्यभर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांच्या नावे निवेदनांचा पाऊस पडणार आहे की खारगे समिती तात्काळ बरखास्त करा, अन्यथा आम्हाला पुढचं क्रांतिकारकांचा इतिहास तशी पुन्हा पुनरावृत्ती करण्यासाठी भाग पाडू नका. हा इशारा आजच्या माध्यमातून दिलेला आहे. आणि शासनाने या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जो निर्णय झालेला आहे तो सर्व राज्यभर आदिवासी बांधवांच्या हिताचा निर्णय झालेला आहे. आणि मिंदे पासून अजितदादांनी आता गपचिप त्यांच्या बिळात बसावं, आदिवासीच्या नादाला लागू नये. आणि जे काही धनगरांचे काही तीनपट लोक मेंढरं भुकतात, धनगरांची वाकडं तर नदीवर लाकडं, अरे आम्ही तुम्हाला चॅलेंज देतो, आमच्या खऱ्या आदिवासींची वाकडं तर तुमचेच नदीवर लाकडं राहणार आहे. कारण आम्हाला मरण आलं तरी चालेल, पण आदिवासी समाजात घुसखोरी येऊन देणार नाही या धनगरांची, या मेंढरांची. आणि आमची लायकी काढण्याची, आमची अवकात काढण्याचे जे काही कार्यकर्ते प्रयत्न करतात, तुमची अवकात नाही म्हणून आमच्या आदिवासींक भीक मागतात, हे भिकारडे ती, हे मेंढर आमची अवकात जे काढतात ते भिकारडे आहेत. त्या भिकारड्यांनी आमची अवकात काढू नये. तुम्ही भिकारी आहेत म्हणून आमच्याकडे भीक मागतात आरक्षणाची. हे बी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जे आमची अवकात काढणार आहे त्या भिकारड्यांना आमचं सांगणं आहे.
आज आपल्या ह्या पत्रकार परिषदेमध्ये धनगर आरक्षणांची जे आदिवासी समाजामध्ये घुसखोरीसाठी मुख्यमंत्र्यांनी जो विषय काढलेला आहे, तो आमच्या सर्व आदिवासी बांधव सर्व एकत्र आहेत. आणि काही पत्रकार बंधूंनी प्रश्न विचारला की लक्की भाऊने पत्रकार परिषद घेतली, त्या बाबतीत आमच्या सर्व आदिवासी संघटना, जेवढे आदिवासी कार्यकर्ते ह्या त्यांच्या पाठीशी आहेत, समाजाच्या पाठीशी आहेत. आणि कोणत्याही कारणास्तव धनगर आरक्षण हे आदिवासीमध्ये कोणत्याही प्रकारचं मिळू शकणार नाही. सर्व पाण्याचा विषय असेल किंवा रास्ता रोको असेल, रेल्वे असतील, हे सर्व आदिवासी बांधव उखडून टाकतील. कोणत्याही प्रकारचं हे शासनाचं जे धोरण आहे आदिवासींच्या बाबतीत, ते खपवून घेतलं जाणार नाही. तसेच पेसा भरतीचा निर्णय जोपर्यंत सरकार देत नाही, तोपर्यंत मोठ्या प्रमाणावरती इलेक्शन समजा लागलं तरीही ह्या 25 आमदारांना कोणत्याही पद्धतीने आपले जे आदिवासी मतदार आहेत ते कोणत्याही उमेदवारांना, ह्या सरकारमध्ये समाविष्ट असलेल्या उमेदवाराला मतदान करणार नाही. आणि सर्व आदिवासी बांधव हा एकत्रच आहे आणि एकत्रितपणाने ह्या आरक्षणाच्या मुद्द्यावरती, पेसा भरतीच्या मुद्द्यावरती हे शासन फसवणूक करतं आणि ते लवकरात लवकर मतदानाच्या पहिले सुटलं नाही तर हा आदिवासी बांधव ही प्रत्येकाची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, असं आम्ही ह्या पत्रकार परिषदेमार्फत सांगतो.
आदिवासी एकजुटीचा.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
चला हे सगळे.